इथल्या सर्व शासकीय सेवेमध्ये आपण आता असणाऱ्या डॉक्टरांच सरकारी अधिकारी झाले म्हणून त्यांचा असणार सत्कार आपण या ठिकाणी केला अशा अनेक पोस्ट आहेत जी ज्या खाली आहेत अनेक व्यक्ती आहेत की ज्या जाऊ शकतात परंतु ते गेलेला नाही जो आरक्षणाच्या माध्यमातून जाण्याचा मार्ग होता जो आरक्षणातून जाण्याचा मार्ग होता तो हळूहळू आरक्षणाचा मार्ग बंद करण्यात येतोय आणि नेमणुका आपण बघत असू तर नेमणुका ह्या असणाऱ्या ज्याला म्हणता येईल की तात्पिक्या स्वरूपामध्ये टेम्पोररी ज्याला आपण म्हणतो त्या ते टेम्पररी पद्धतीने बघल्या जातात आणि पेम्पररी पद्धतीने नंतर आरक्षणाचा इशूच होत नाही अशी असणारी परिस्थिती मी एका गोष्टीच्या असणार समाजाला असणार धन्यवाद देणार आहे की ओबीसीच्या आंदोलनामध्ये जे उभं राहिलं आणि साडेचार लाख निवेदन पाठवली त्याच्यामध्ये अनेक निवेदन ही धनगर समाजाची आहे हे आपण असायला लक्षात ही समाजाची झालेली जागृती आजी आपण असाल त्या ठिकाणी धर्म आपण सगळेजणच पाळतो त्याच्याबद्दल तू मग परंतु धर्माच्या नावाने आपल्याला डावलल्या जाते का हे पाहणं त्याच्यातलं महत्वाचं ज्या उद्याच्या बैठकीला मला जायचं आहे त्या उद्याच्या बैठकीमधला सुद्धा एक महत्वाचा प्रश्न मी त्या ठिकाणी उपस्थित केला आणि तो म्हणजे आपण मानवी समाजातलं बघितलं तर छगन भुजबळ यांचे पुत्र आहेत याच्याशिवाय कोणीच खासदार झालेले धनगर समाजाचा अजून एकही लोकसभेमध्ये खासदार केलेला सत्तर वर्ष झाली आणि म्हणून उद्याच्या सगळ्या ह्या कालावधीमध्ये आपण असं काय म्हणतोय की बा आता सगळेजण एकत्र बसतोय तर त्या ह्याच्यामध्ये किमान पंधरा अठ्ठेचाळीस पैकी पंधरा हे ओबीसी मध्ये उमेदवार द्या किती मान्य होईल किती मान्य होणार नाही याची मला कल्पना पण आग्रह त्या ठिकाणी आम्ही कि बाई हे घडलं पाहिजे हे घडलं नाही तर ओबीसीचं आरक्षण वाचणार कसं हा त्याच्यातला महत्वाचा भाग आपण आता असताना त्या ठिकाणी बघितलंय की आपण भूमिका घेतली की किंवा आम्हाला असताना मराठा समाजाला गरीब मराठा आरक्षण देण्याचा आमचा विरोध नाही आम्ही एवढंच म्हणतोय की आमचं ताक वेगळं राहू द्या आणि त्यांचं ताक वेगळा राहतो दोघांचे ताट वेगळे राहील भांडण होत नाही त्यांनी त्यांच्या ताटामधलं खावं आम्ही आमच्या ताटामधलं खाव त्यांनी त्यांच्या ताटामधलं त्यांची स्वतःची प्रगती करावी आम्ही आमच्या ताटामधलं आमची असणारी प्रगती करावी आता हे जे आहे हे भांडण्याचं वेगवेगळं करण्याचं ठिकाण जे आहे ती दुर्दैवाने मी असं म्हणेन जुन्या काळी देवळं देवळांमध्ये जे काही ठरायचं ते लोक त्याला असं मानायचे अशी परिस्थिती पण आता या लोकशाहीमध्ये नवीन देवळं उभी नाही की जे हे निर्णय घेतात आता ही जी दोन नवीन देवळं जी आहेत ती एक देऊळ जी आहे हे विधानसभेचं आहे की ज्याच्यामध्ये आपण याच अकोल्या म्हणून डॉक्टर डॉक्टर नाईक आपण असाल अभिमाने यांना असाल पाठवलं आता कोणाला पाठवायचं ते आपण असं विचित्र सांगतो की आपण बसून जाऊ <laughs> आता राहिलेलं असायला दुसरं सभा आहे विधानसभा ही महाराष्ट्रात असतात असताना लोकसभा हे निर्णय घेण्याच्या चित्रात द्यायचं असताना लोकसभा आता या निर्णयामध्ये आपल्याकडून असणार या आंदोलनामध्ये आपण असणार बघितलं की भारतीय जनता पक्षाने काहीही भूमिका घेतली उलट हे भांडत कस पेटत राहील हीच भूमिका त्यांनी असताना एकनाथ शिंदेला त्यांनी जनाजी पाटलांच्या बरोबर बोल। आणि अजून मधून बी आम्ही त्यांना असायला तुमच्या ताटामध्ये येणार नाही येणार नाही याची दक्षता घेऊ अजून असतो असताना आम्ही त्यांना म्हणत होतो की स्पष्ट भूमिका घ्या ते स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी घेत नाही तु� आणि स्पष्ट भूमिका न घेतल्यामुळे आज आपल्याला या देशामधला गोंधळ त्या ठिकाणी असणारा दिसत आरक्षणाच्या प्रश्नावरती स्पष्ट भूमिका असणारा आजचा एकमेव पक्ष म्हणजे वंचित भोजन आहे भूमिका घेतली का सेंद्रेनी भूमिका आहे का <laughs> काँग्रेस वाल्यांनी भूमिका घेतली आहे का एनसीपी वाल्याने भूमिका घेतली आहे का ओबीसीच्या बाजूने असताना बीजेपीने भूमिका घेतली आहे का आता आपण लढतोय या आरक्षण वेगळं या आरक्षण वेगळं राहिलं पाहिजे म्हणूनच मी तो आनंद झाला की बाबा आपण युती करा तुम्ही म्हणते आमच्या या आम्ही म्हणतो यायला तयार आलो पण उद्याच्या उमेदवारामध्ये उद्याच्या उमेदवार उद्याच्या यादीमध्ये बीजेपी कधी दिलं धर्माने फक्त आपला वापर करतो राष्ट्रवादी काँग्रेस हा आपला पक्ष नाही अशी असे परिस्थिती आहे काँग्रेस ही सुद्धा उमेदवारी समजा म्हणजे उमेदवारीच मिळाली नाही तर तुम्ही सभागृहामध्ये पोचाल का सभागृहामध्ये पोचला नाही तर आरक्षण तुम्ही वाचू शकता का आणि मग आता आरक्षण वाचवायचं असेल आणि वाचवायचं आहे याच्यासाठी आपला पहिला लढा हा उमेदवारी मिळवण्याचा लढा आपण असणार चारी पक्ष तिन्ही पक्षाने उमेदवारी दिली नाही या तिन्ही पक्षाने चारही पक्षाने उमेदवारी दिली नाही तर आपली अवस्था कशी आपली अवस्था कशी माश्या होत पण बिना पाणी मासा होत पण पाणी आता बिना पाणी मासा जगू शकतो का आता मासा जसा नाही तशा रीतीने विधानसभेमध्ये आपला प्रतिनिधी झाल्याशिवाय हे आरक्षण आपण वाचू शकत आणि तो असणारा आला आम्ही धरतोय की किमान पंधरा सगळ्यांच्या यादी वाढतं वंचित वंचिताच्या यादीमध्ये आपण काँग्रेसच्या यादीमध्ये येऊ द्या तिथे असणार शिवसेनेच्या यादीमध्ये येऊ द्या तिथे एनसीपीच्या यादीमध्ये येऊ द्या सगळ्यांची म्हणून जी अठराची यादी आहे त्याच्यामध्ये पंधरा आणि म्हणून उद्याच आरक्षण वाचवणे हे आणि उद्याचं जे आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला आपली भूमिका ही तयार आणि आपली भूमिका ही असली पाहिजे की जो ओबीसीचं काम वेगळं ठेवणार आहे त्यालाच माझं मतदान इतर कोणाला माझं मतदान जाणार नाही जो आरक्षणवादी आहे जो आरक्षणवादी आहे त्यालाच माझा असताना मतदान आहे आता असणारा मोदीचा नवीन नारा चाललेला आहे की मोदी शिवाय दुसरं कुणीच नाही मी बुद्धा सारखा असणारा तुम्हाला एक प्रश्न विचारतो का बुद्धाकडे सुद्धा एक बाई गेली मुलगा वारला होता आणि ती बाई म्हणून होती बुद्धाला की हा मुलाला जिवंत बुद्धाने काय सांगितलं तिला मी जिवंत करतो पण तुम्हाला असं एकही घर असं दाखव की ज्याच्यामध्ये मृत्यू झालेला नाही एकही घर असं दाखवू की त्याच्यामध्ये मृत्यू झालेला नाही ती बाई चार गावांमध्ये फिरली आणि तिच्या लक्षात आलं की एकही घर असं नाही कि जिथ मृत्यू झाला सांगण्याच्या आधीवर तिथं लक्षात आलं की मृत्यू हा असा असो आता मुठी हा हा घेऊन आलाय का तर नाही आपल्यासारखाच कधी ना कधी कधी मागे पुढे आपल्या जाणारच हो आहे मग वाचवतात कोण तर आपण साली ओबीसीला विश्वनाथ प्रताप सिंगांनी आरक्षण याच्या अगोदर आरक्षण होत का याच्या अगोदर आपल्या समाजातला आय एस अधिकारी होता का आय पी एस अधिकारी होता का तर नव्हता आरक्षण आलं आणि आयपीएस अधिकारी झाला आय एस अधिकारी झाला डॉक्टर झाला इंजिनियर झाला मास्टर झाला सगळं झालं फायद्याची व्यवस्था टिकवायची की मोडायची हा इश्यू आहे ज्या धर्मांना संघटना आहेत ते म्हणतात ते मोडा आम्ही त्याला म्हणतो हे मोडल्यानंतर नवीन काहीतरी तरी सांगा ते नाही पहिल्यांदा मोडवानंतर बोलतो आता मोठ्यानंतर पुन्हा थोडी जुळणार आहे नवीनच काहीतरी करावं लागेल ज्या व्यवस्थेशी आपला फायदा आहे त्या व्यवस्थेशी आपण असणार जुळलो चित्ते पहिल्यांदा असणार पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये आले आज हरिबा मध्ये आपल्यामध्ये नाही आहेत सोडून गेले दुर्दै दुर्दैव आहे पण हरिबा मजेना अकोला पंचायत समितीच सभापती करू नये कित्येक कित्येक निरोप काय शेवटी एकदा त्यांना विचारून म्हटलं तर त्या हरिभाऊ मजेनाने सर सभापती केलं तर मुख्यमंत्री आमच्याकडे येणार आहे का शेवटी

की उपेक्षिताने सत्यवर्तीत बसायचं नाही उपेक्षितांनी सत्यवर्तीत बसायचं नाही ही जी मानसिकता आहे ही मानसिकता आपण असा न तोडतो तो येऊन लक्षात घ्या आणि आता कुणीही खुर्चीवरती बसलं तर त्याच्यातून अपेक्षाही होते हे बाबा न्यायाने वाद घेऊन फक्त अपेक्षा त्या ठिकाणी लागते समाज बदलला तेवढ्या तो तो ही लक्षात घ्या हे आपल्या सगळ्या प्रयत्नांनी तो बदललेला आहे हा समाज आपल्याला बदलत ठेवायचा आहे आणि पुन्हा ही भावना येणार नाही याची सुद्धा दक्षताच्या ज्यावेळेस आम्ही असताना ओबीसीच ताच वेगळं करायला निघत नाही वेगळं ठेवण्याची भाषा सुद्धा तिथले राजकीय प्रश्न बोलत नाही तर आपण असं लक्षात घ्या की सभापती करू नका त्याच्या पाठीमागची जी भावना आहे ती अजून भावना जिवंत आहे तिला आपल्याला असणार बंदिस्त करायचं आहे सुधरवायचं आहे बदलवायचा आहे आणि म्हणून सत्तेवरती आपणच बसलं पाहिजे ही आपली मानसिकता त्या ठिकाणी पाहिजे मित्र हा जो सामाजिक बदलाचा भाग जो आहे आणि सामाजिक बदलातून राजकीय बदल आपण काढू आहोत तो जोपर्यंत पूर्णत्वाला जात नाही तोपर्यंत आपल्याला थांबता येणार नाही हे लक्षात चक्र ज्या वेळेस आपण फिरवतो चक्र ज्या वेळेस आपण फिरवतो अर्धावर फिरलं तर काय होत काही सातायला लागत नाही पण ते चक्र पूर्ण फिरलं तर आपल्याला नवीन काहीतरी घडलेलं दिसतंय आपल्याला सुद्धा या देशामध्ये जी उपेक्षिताची भावना आहे गेल्या सत्तर वर्षामध्ये साधी राजकीय पक्षाने उमेदवारी सुद्धा दिली नाही तो निवडून येईल न निवडून जाईल हा लोकांचा प्रश्न आहे पण राजकीय पक्ष पक्ष राजकीय उमेदवारी ज्यांची उमेदवारी देण्याची मानसिकता नाही त्यांची मानसिकता आपल्याला बदलवायची आहे आणि तुम्ही सुद्धा इथल्या ओबीसीला उमेदवारी दिली पाहिजे ही व्यवस्था आपल्याला निर्माण करायची आहे आणि ती करायची असेल तर आपण एकजुकीने एक, एक संघाने उभं राहिलं पाहिजे आणि वंचितचा विजय झाला पाहिजे हे आपण त्या ठिकाणी वंचितचा हा <णगीचा> जो प्रवास होता हा अनेक जणांना खटकतो तुम्ही त्याच्याबद्दल काही बोलत नाही परंतु ही आगे पोहोचू धोरण ही जशीच्या तशी चालत राहिली ही खोडकोट त्या ठिकाणी चालत राहिली तर आपण आज सगळं लक्षात घ्या आपण बदलल्याशिवाय राहणार नाही महाराष्ट्रातून आपण आज नोकोय एक तरी उमेदवारी द्या निवडून येईल न निवडून येईल याची गॅरंटी मी देत नाही कारण शेवटी मतदार आहे पण उद्याच्या असणाऱ्या कालावधीमध्ये एकच्या ऐवजी दहा उमेदवार उभे राहिले पाहिजेत वेगवेगळ्या पक्षाचे उभे केले पाहिजेत त्याच वेळेस खऱ्या अर्थाने परिवर्तन झालंय असं मी त्या ठिकाणी मानणार आहे आणि त्या परिवर्तनाच्या दिशेने आपण वाटचाल करूया आणि एक चुकीने वाटचाल या ही अपेक्षा बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो इथे सांगतो कारण उद्याच्या बैठकीला मला पोचायचं आहे आणि म्हणून इथं आपल्या परवानगीने आणि अनेक जणांच्या बोलणाऱ्यांवरती अन्याय करून मी आपली रजा घेतो जय महाराज